नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय गेल्या 5-6 दिवसापासून आंबेगाव तालुक्यात, म्हणजे सॉरी शिरूर तालुक्यामध्ये जे पिंपरखेड गावामध्ये नरभक्ष बिबट्याने जे थैमान मांडलं होतं, जनतेचा म्हणजे एकदम प्रक्षोभ झाला आणि सरकारी वाहनं जाळण्यापासून, सरकारी कार्यालयाला आग लावण्यापासून तर नॅशनल हायवे बंद करण्यापर्यंत सगळं हे आंदोलन चाललं. परंतु याला कुठंतरी आरोप प्रत्यारोप सुरू झाले. यानंतर ज्यावेळी आंदोलन सुरू होतं तेव्हा वळसे पाटलांचे काही कार्यकर्ते होते, ते त्या आंदोलनामध्ये आले आणि एक पूजा वळसे पाटील म्हणून ते शरद पवार गटांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी बोलताना सत्ताधाऱ्यांवर टीका करायला सुरुवात केली. जशी यांनी सुरुवात केली तसं खालून वळसे पाटलांच्या समर्थकांनी या महिलेला रोखायचा प्रयत्न केला. त्यातून हा जमाव आणखी चिडला. त्यातून ह्या वळसे पाटलांचे जे काही कार्यकर्ते, मी काय नाव घेणार नाही, त्यांच्यावर चप्पल फेकून मारण्यात आल्या, त्यांना तिथून काढून लावण्यात आलं. अमोल कोल्हे असतील, शरद सोनवणे असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवदत्त निकम, ते तर ठाण मांडून होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वनमंत्र्यांनी जी बैठक आयोजित केली त्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले आणि ते निर्णय जसे बाहेर आले, स्वतः त्या बैठकीला वळसे पाटील वनमंत्र्यांच्या शेजारी बसलेले आपण त्या फोटो व्हिडिओमध्ये पाहू शकाल. झालं असं मी आता हे परत सांगतो का, कारण की या घटनेला जरी बिबट्याच्या हल्ल्याचं हे जनतेचं उग्र स्वरूप पाहायला मिळालं, परंतु याच्यामध्ये थोडं राजकारण झाले की काय असा प्रश्न निर्माण होतोय. कारण की वळसे पाटलांचे समर्थक ते श्रेय घ्यायला लागले की हे आम्हीच केलंय, वळसे पाटलांमुळं घडलंय, ते तिथं गेले म्हणून असं होतंय, आम्ही बोलून दाखवत नाही, करून दाखवतो वगैरे वगैरे. आणि तसं इकडं आणि हे जे आंदोलन चालू आहे हे फक्त ह्या महाविकास आघाडीतल्या लोकांचं आंदोलन सुरू आहे असं काही चर्चा वितर्क सुरू झाल्या. आणि तब्बल 5-6 दिवस झाले वळसे पाटील फिरकले सुद्धा नाही या आंदोलनाला, कारण त्यांना वाटलं असेल मी जर गेलो तर तिथं माझ्या जीवाचं काय, त्यांना त्याची स्वतःच्या जीवाची भीती देखील असेल आणि ती वाटणं स्वाभाविक आहे, कारण जनतेचा उद्रेक हा खूप डेंजर होता, काही बी घडू शकलं असतं. पण नंतर विरोध मावळल्याच्या नंतर विरोध वळसे पाटलांनी यायला हवं होतं, त्या का आले नाही त्यांचं त्यांना माहिती. नंतर ज्यावेळीस उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आले काल, त्यानंतर आज मुख्यमंत्री थेट येऊन भेटून निघून गेले. त्यानंतर वळसे पाटलांना उपरती झाली असं मला म्हणावं लागेल आणि त्यांनी या कुटुंबाला, तिथल्या काही कुटुंब आहेत त्यांना भेट दिली आणि त्यांचं सांत्वन केलं, विचारपूस केली. आणि ज्यावेळी वळसे पाटील रोहन बोंबेच्या घरी विलास बोंबे वगैरे बोलत होते, त्यानंतर वळसे पाटील बाहेर आले. त्यांना काहीच पत्रकारांना बाईट द्यायची नव्हती आणि बाहेर बोलायचं पण नव्हतं. त्यांचं असं म्हणणं होतं की जर मी बाहेर बोललो तर विरोधक विपर्यास करतात माझ्या बोलण्याचा आणि वेगळा विषू तयार होतो, त्यामुळे त्यांना बोलायचंच नव्हतं. परंतु काही लोकांनी त्यांना सांगितलं की बोला.
त्यामुळे ते बोलायला तिथं बाहेर आले आणि जरा थोडासा बाजूला सचिन बोंबे हे जे व्यक्ती आहेत ते जे त्यांनी त्यांचं विधान गाजलं, त्यांचे खूप व्हायरल झालं. ते म्हणाले होते की आढळराव येऊ की वळसे पाटील येऊ, त्यांच्या गाड्या मी फोडणार. आणि ते देखील तिथं आले. ते आल्याच्या नंतर त्या पोलिसांच्या गराड्यात, काही कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये साध्या वेशातल्या पोलिसांनी त्यांना थांबून ठेवलं होतं. आणि मी तिथं स्वतः गेलो, काय झालं पाहायला, तर हे आणि यांच्या पत्नीच असतील जयश्री भाऊजे, सॉरी हां, भाऊजे आहेत, तर त्या तिथं होत्या आणि पोलिसांनी यांचं काहीतरी आर्ग्युमेंट चालू होतं. आणि बाहेर आम्ही आलो. त्यानंतर जेव्हा नंतर बातम्या अशा आल्या की हे जे सचिन बोंबे आहेत यांनी अशी तिथं हे दिली का साहेब आम्हाला काही बोलायचं नव्हतं, मी जे काही बोललो होतो गाड्या फोडायचं वगैरे त्या विषयाबद्दल ते मी भावनेच्या भरात बोललो होतो, आमच्या खांद्यावर बंदूक ठेवल्या जातात. आता तेच सचिन बोंबे आपल्यासोबत आहे, त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला की मला बोलायचं आहे. बोंबे साहेब,
हां बोला ना सर.
काय आता काय झालं, म्हणजे कोणी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवली?
आता हे कसं झालं माहिती आहे का, वळसे पाटील साहेबांच्या कार्यकर्त्यांनी असं केलं का माझा असा व्हिडिओ एक व्हायरल केला त्यांनी आत्ता, का सचिन बोंबे असं म्हणतो का माझ्या खांद्यावर ठेवून बंदूक चालवली जाते. तर मला असं म्हणायचं होतं का मी तिथं ज्यावेळेस गेलो तर मला ते असं बोलायचं होतं का वळसे पाटलांचे पुढारी माझ्या खांद्यावरती बंदूक चालवतात. तिथं मी स्पॉटला आल्याच्या नंतर वळसे पाटलाच्या पुढाऱ्यांनी मला धरून ठेवलं होतं का तू इथं काय बोलू नको का काय नको का काय नको. आता वळसे पाटील साहेबांना मी म्हणलं तुमची गाडी फोडीन, आणि दादांना पण म्हणलं तुमची गाडी फोडीन. हा माझा उद्रेक होता, कारण का सगळ्या गावाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे. मी
तुमचंच नाही तर अनेक लोक तसंच बोलत होते.
हा, अनेक लोक तसंच बोलत होते. तर मला काही वळसे पाटील साहेबांच्या कार्यकर्त्यांचे फोन येत होते. त्या भीतीपोटी मी आज असं बोलून गेलो का माझ्या खांद्यावरती बंदूक चालवत्यात विरोधक. अहो मी कधी त्या निकम साहेबाच्या प्रचारात पण गेलो नाही का कधी त्यांच्याबरोबर कोणाच्याकडे तर क्लिप असन मी त्यांच्याबरोबर फिरलो तर ती मला दाखवावी, मी अख्ख्या जनतेची माफी मागेन, त्या माणसाबरोबर कोणताही माझा संबंध नाही. तर यांनी ते एक क्लिप बनवली, त्या क्लिपमध्ये त्या चेअरमन साहेबांचा फोटो माझा व्हायरल केला. मी पहिलं काय बोललो नंतर काय बोललो. अहो यांच्या कार्यकर्त्यांचे मला फोन येत होते आणि मला जर कुठं दगा फटका झाला तर मी वळसे पाटलाच्या कार्यकर्त्यांशिवाय कोणाचंही नाव घेणार नाही, कारण का माझा या राजकारणाशी कोणताही संबंध नाही.
तुम्हाला एक मिनिट थांबवतोय, कसली व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली दाखवतो?
हा क्लिप दाखवतो ना साहेब. आता याच्यामध्ये चेअरमन साहेबांचा फोटो जोडलाय, त्या माणसाचा माझ्याशी कोणताही संबंध नाही आहे चेअरमन साहेबांचा. तो सामान्य न्यायासाठी तो माणूस रस्त्यावरती बसला, हे हो का, ही क्लिप आहे.
वळसे पाटील येऊ द्या, आढळराव येऊ द्या, गाडी मी स्वतः फोडणार त्यांची, गाडी मी स्वतः फोडणार त्यांची. परत म्हणतात वळसे पाटील नाही आला, वळसे पाटील नाही आला, हे नाही आला. हे लोक काय करतात राजकारणी बाकीची, माझ्या खांद्या बंदूक आहे.
माझ्या खांद्या बंदुका.
मी काय कोणत्या राजकारणात नाही का काय नाही. जे काम तुम्ही करू शकता हे बाकी कोणीही करू शकत नाही. इशारा दिला होता तो आमचा राग होता इशारा, आम्हाला काय नाही, आमच्या खांद्या बंदुका चालवल्या जातात,
खांद्या बंदुका चालवल्या जातात.
आम्हाला कोणत्या पक्षाचं काही घेणं देणं नाही.
पण हा ते दिसतंय यामध्ये तर तुम्ही दिसतंय का तुम्ही म्हणताय की
नाही नाही, मी जी नामदार साहेबांना जी बाईट दिली ना, तर ही भीतीपोटी दिलेली. आज माझं काय व्हायचं ते उद्या, उद्या मारायचं ना आज मरू द्या, मला काय फरक नाही. माझ्या जीवाला काय झालं ना तर मी वळसे पाटील आणि त्याच्या कार्यकर्त्यांशिवाय कोणचंच नाव घेणार नाही. कारण का आजपर्यंत माझा वैर कोणच्याशीच नाही, कोणच्याशीच नाही. मी जी घर आहे माझं एकांटी राहतोय, मी एकांटी राहतोय. मला वळसे पाटलाच्या कार्यकर्त्यांकडून असे बी फोन आलेत का तू अमोल कोल्हे बोल, वेळ आल्यावर ना मी त्यांनी चौकशी लाव, त्यावेळेस त्यांच्या रेकॉर्डिंग आणि ते मी सगळं देईन का तो अमोल कोल्हे संसदेत आहे ते त्याचं काम आहे असं वळसे पाटलाचे पुढारी मला बोललेत का ते त्याचं काम आहे. आपण त्यांची सत्ताच नाही तर कसलं त्यांचं काम आहे. आणि मला धमक्यांचे फोन होते ना, या भीतीपोटी मी बोललो का माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवत्यात. याच्यात निकम साहेबांनी मला काय सांगितलं का त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय सांगितलं, माझा निकम साहेबाशी निकम साहेबांच्या कार्यकर्त्यांशी काही तीळ मात्र संपर्क नाही. मला माझ्या भावाला
हा पण तुम्ही काय छोटे काय बाळ नाहीत ना, कुणी तुम्हाला प्रेशर केलं म्हणून तुम्ही बोलणार
नाही नाही, मला धमक्यांचे फोन येत होते साहेब. माझा गाडी धंदा आहे, मी आज ह्या राज्यात आहे उद्या त्या राज्यात आहे, त्या भीतीपोटी मी बोललो. पण आता माझा जीव गेला तरी चालन, जीव गेला तरी चालन, मी उद्या मारत ना आज मरू द्या, पण मला वळसे पाटलाच्या कार्यकर्त्यांपासून धोका आहे माझ्या जीवाला. कारण का मला किती फोन आले, काही व्हिडिओ बनवून पाठवल्या मला, काही व्हिडिओ बनवून पाठवले मला. काय त्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही का निकम साहेबांशी काही घेणं देणं नाही. त्या माणसाचं नाव यांनी ट्रोन केलं, त्याचं नाव खराब केलं, या व्हिडिओमध्ये त्याचं नाव जोडलेलं आहे निकम साहेबांचं. त्यांचा काय संबंध आहे? त्यांच्या कोणत्या प्रचारात निकम साहेबांचे मी आहे हे त्यांनी दाखवून द्यावं विरोधकांनी मला, का यांच्या ह्या प्रचारात मी आहे त्यांच्याबरोबर, निकम साहेबांबरोबर फिरलोय आमदार केला असं मला दाखवून द्यावा.
मला सांगा का प्रेशर आणला असं तुमचं म्हणणं आहे, नक्की तुमच्यावर प्रेशर कुणी आणला आणि काय आणला?
मला प्रेशर असा आणला का तू वळसे पाटलांवर बोलू नको, तू खासदार साहेबांवर बोलायला पाहिजे होतं त्यावेळेस.
नाही नाही, ते झालं आधी, ते झालं आधी.
नाही नाही, ते झालं आधी, पण मला भरपूर फोन आलेले, माझे कवाय CDR काढा यांच्या कार्यकर्त्यांचे मला फोन आलेले आहेत का बुवा असं होईन तसं होईन तसं होईन, तुला इकडं मंचरला यायचं नाही का, जायचं नाही का, म्हणजे हे धमक्या का द्यायला लागले मला. आणि त्यातून त्यात मग वळसे पाटील साहेबांना काळजी होती ना, ते 4 दिवसांनी आले फौज फाट्यात आले. ठीक आहे, आमच्या घरी आलो, आम्ही अपमान करायला एवढे येडे नाहीत.
हां, तरी मला त्यांच्या पुढाऱ्यांनी मला आतमध्ये गोठ्यामध्ये हे करून ठेवलं होतं. तुम्ही पण तिथं आले होते, तुम्हाला पण पाठीमागं सारलं, म्हणजे काय एवढी यांना भीती होती माझी. आणि माझा का असा व्हिडिओ का व्हायरल केला, मला याचा राग आलाय.
मी तुम्हाला थांबवतो. वळसे पाटलांचं तिथं चालू होतं, लोकांना काय मार्गदर्शन वगैरे काय सांगणं असेल तिथं काय सातून केल्याच्या नंतर लोक म्हटले बोला म्हणून ते बोलायला बसले, तसं ते बोलत नव्हते. भाषण त्यांचं अर्धवट येत असताना तिकडून मला आवाज आला, गोट्याच्या जवळ तुमचा आवाज येत होता, तुमच्या भाऊजाईचा आवाज येत होता आणि काही लोकांचाही मोठ्याने आवाज येत होता. मी तिथं आलो तर बाजूला पोलीस आणि काही लोक होते, मध्ये तुम्ही होते. नक्की काय झालं तिथं?
तिथं आहे ना मला ना बोलायचं होतं आणि वळसे पाटील साहेबांचे जे बागडबिल्ले आहेत ना, हे काय काम करतात ना, मला हे वळसे पाटील साहेबांना सांगायचं होतं. पण ह्या बागडबिल्ल्यांनी ना मला मागं धरून ठेवलं, का तर त्यांची चव जाईन म्हणून. मी त्यांच्या बहुतेक बागडबिल्ल्यांना फोन बी केलेला आहे आज, का ही व्हिडिओ का व्हायरल करता तुम्ही, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला राजकारण नको आहे. आणि ती डेड बॉडी तिथं 2 दिवस ठेवली आहे, तुम्हाला पण माहिती आहे का मी तिकडे आंदोलनात आलो, मी बोललो ना, इथून मागं माझं कधी भाषण आहे का?
आपण कोण तिथं होतं आणि तुम्हाला काय धमकी दिली का काय प्रेशर केला जेणेकरून तुम्ही इथं वेगळे बोलले?
मला आमच्या घरातल्यांचे फोन आले, जे वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहेत, आणि ॲक्च्युली मला त्यांना तिथं येऊनच द्यायचं नव्हतं, पण मी असा अपघात आलो का त्यांना कोणालाही माहीत नाही. मी मागच्या रस्त्याने आलेलो आहे तिथं, समोरून मी आलेलोच नाही आहे.
तुमचा उद्देश काय तिथं यायचा?
माझा उद्देश एवढाच होता का मला वळसे पाटील साहेब 4 दिवसांनी आले ना, आमच्या घरी आले, आम्ही एवढे मूर्ख नव्हतो ना त्यांचा अपमान करायला. मला फक्त त्यांना हेच सांगायचं होतं का तुमचे कार्यकर्ते काय काम करतात हे बघा. त्या दिवशी त्यांचा आम्ही आंदोलनाला बसलो तिथं, आम्ही आमच्या न्यायासाठी बसलो होतो, आम्ही कोणत्या राजकीय पक्षाची पोळी भाजत नव्हतो. का मी चेअरमन साहेबांचा कार्यकर्ता आहे, त्यांनी दाखवून द्यावा मी चेअरमन साहेबांबरोबर हिंडलेला आणि माझा एक फोटो त्यांनी दाखवावा, ते मला जे शिक्षा देतील ती मी भोगायला तयार आहे. पण त्यांनी चेअरमन साहेबांचा कावळा केला याच्यामध्ये, त्या माणसाने आकस
तुम्ही लय साहेब साहेब करताय, म्हणजे तुम्ही कार्यकर्ते त्यांचे.
नाही, चेअरमन नावाने कसं बोलणार मी, नाव तर नाही ना घेऊ शकत. तुम्हाला पण साहेबच बोलतो ना मी, नामदार साहेबच बोलतो ना मी, नावाने थोडं उद्धट बोलणार आहे मी, उद्धट नाही ना बोलू शकत. चेअरमन साहेबांबरोबर त्यांनी माझा एक फोटो दाखवावा त्यांनी, कोणी पण वळसे पाटील साहेबाच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी.
तुमचा आणि वळसे पाटलांचा आधी काय असं काय आहे का? का तुम्ही त्यांना समजा म्हणजे काय राग आहे का काय असं काय?
नाही नाही, आपलं काय त्या माणसाचा राग नाही, त्या माणसाचं आपण पहिलं काम केलेलं आहे, छान आहे काम त्यांचं. बाकी माझा राग एवढाच होता का त्यांनी आमचा आक्रोश झाला तरी त्या दिवशी यायला पाहिजे होतं. ते नव्हते तर बंटीदादा होते किंवा विवेकदादा होते, त्यांनी यायला पाहिजे होतं, घरातल्या लोकांनी यायला पाहिजे होतं.
हा, घरातल्या लोकांनी यायला पाहिजे.
आमचा आक्रोश तेवढाच होता आणि मला तेच म्हणायला जायचं होतं वळसे पाटील साहेबांना का बाबा साहेब तुम्ही नाही आले ठीक आहे, तुम्ही अरुण भाऊ बोलले की तुम्ही आजारी आहे, ठीक आहे, मी ते पण मान्य केलं. मला साहेबांना असं बोलायचं होतं तिथं का बाबा तुम्ही तिकडं होते तर ठीक आहे, दादा आले असते किंवा विवेक दादा आले असते, मला हे बोलायचं होतं. पण आमच्या पुढाऱ्यांना एवढं भ्याव होतं माझं का हा किचव घालतो. आणि त्यांना माझं पहिल्यापासून माहिती आहे माझं काम कसं आहे, मी कोणत्या पक्षाचा नाही कायचाच नाही. गावात ग्रामसभा असली तर अख्खे गाव एकीकडे असते आणि मी एकीकडे असतोय. मी खोटं आपल्याकडे कधीच नसते, आपल्याकडं सगळं खरंच काम असते. आणि मी कोणचाही एकही रुपया घेतला नाही. यांच्या पुढाऱ्यांनी सांगावं का यांचा कधी एक रुपया खाल्लाय?
अहो ते तुम्ही तुमच्या गावात कसं आहे तो विषय वेगळा आहे. तुम्ही एवढं छाती टोकून सांगता का गाव वेगळं, पण मला खरंच झालं, मग तुम्ही मग असं कसं काय तिथं मग खोटं बोलले का बोलले खोटं तसं?
कोणतं?
तुम्ही म्हटले की आमच्या खांद्यावर काय,
मला यांच्या पुढाऱ्यांचे सप्त धमक्या येत होत्या त्या भीतीपोटी.
म्हणून खोटं बोलले.
हा बोललो, मी खोटं बोललो. मी आज मीडिया समोर सांगतो, मला धमक्या येत होते, माझ्यावर प्रेशर होता म्हणून मी बोललो. आणि माझं आज काही होऊ द्या,
मग एवढा धमक्या होत्या तर मग आले कशाला?
मला ते तिथं सांगायचं होतं त्यांना काही तुमचे कार्यकर्ते काय करतात, पण कार्यकर्त्यांना एवढं माझं
मग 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 ठीक आहे, धमक्या दिल्या, ऐका, धमक्या दिल्याच्या नंतर एखादा माणूस शांत बसल, कुठेतरी बाजूला घेऊन जातील पोलीस किंवा शांत बसल. तुम्ही तिथं वळसे पाटलांच्या पुढं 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 करत होते, व्हिडिओ दिसतंय.
पुढं पुढं नाही साहेब, मला धरून न्यायला. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ चेक करा.
कोण नेलं धरून?
मला पवार साहेबांनी आहे ना, म्हणजे ते बोलले का पवार साहेब मला बोलले,
आणि वळसे पाटलांच्या जेव्हा वळसे पाटील गाडीमध्ये बसायला गेले त्यावेळी तुम्ही त्यांच्या जवळ गेलात ना?
मला लय आग्रह धरला
कोणी?
मी बोलण्याचा, मला तिथं वेगळं बोलायचं होतं, पण एवढा माझ्यावर तिथं प्रेशर होता. आणि मला मारायला त्यांची पोरंसुद्धा तिथं टपलेली होती, त्यांची पोरंसुद्धा मला टपले आणि मला दाबून धरीत होते. तुम्ही आले तिकडं गोठ्यामध्ये, तुम्ही पाहिलं, तुम्हीच आले, एक पत्रकार फक्त तुम्हीच आहे का तुम्ही तो माझा आवाज घेतला आणि तुम्ही तिथं आले, बाकीचे पत्रकार सगळे इकडेच राहिले, एक बी नाही तिकडे आला, तुम्हीच एकटे आले तिकडे गोठ्यामध्ये. आणि त्यावेळेस तुम्हाला पण थोडं गप करण्यात आलं, मग ते कोणी असो. आणि मला धमक्या येतात ना, मी उद्या मारत आणि आज मरू द्या, आणि तसाही मेलोच आहे, पण मी मेल्याच्या पुढं मी यांच्या कार्यकर्त्यांशिवाय मी नाव घेणार नाही, हे मी आजच मीडिया समोर सांगतो तुम्हाला.
म्हणजे वळसे पाटलांचा काय संबंध नाही कार्यकर्त्यांचा?
कार्यकर्ते त्या त्या
अगोदर तुम्ही म्हटले वळसे पाटील जबाबदार आहे, ते मागे घेता का मग आता परत तुम्ही?
वळसे पाटलांचे कार्यकर्ते, तुम्ही नीट तुमची रेकॉर्डिंग चेक करा. वळसे पाटलांचे कार्यकर्ते, वळसे पाटलांचं नाव मी घेतलेलं नाही, वळसे पाटलांचे कार्यकर्ते.
ठीक आहे, काय रेकॉर्डिंग आहे ती जनता बघल, जनता ट्रीट करेल. पण या निमित्तानं का असं होतंय का, हे पहिल्यापासून हे जे सचिन बोंबे आहे अतिशय आक्रमक होते आणि त्यांनी अगोदर म्हणजे अनेक लोक अशी होती का अक्षरशः वळसे पाटील असेल, देवदत्त निकम असेल, आढळराव पाटील असेल, अमोल कोल्हे असेल आणि पत्रकार माझ्यासहित आई माईवर शिव्या देत होती लोक.
तो मोबाईल पण वाढला नव्हता.
ही सत्यता आहे. आम्हाला सुद्धा तिथं शिवीगाळ झाली, ही सत्यता आहे. आणि आमच्यापेक्षा भडक याच्यामध्ये ही लोक वळसे पाटील साहेबांना, आढळराव पाटलांना, देवदत्त निकमांना, अमोल कोल्हेंना पण घाणघाण शिव्या देत होती.
परंतु याच्यामध्ये आज हा जो व्यक्ती आहे का ज्यावेळी आम्ही ते उद्रेक दाखवू शकलो नाही, कारण की तिथं खूपच टेन्स वातावरण होतं, काही बिघडलं असतं, आमच्या जीवाला बी धोका होता त्या जमावापासून.
तो उद्रेक होता ना.
मग ज्यावेळी हा व्यक्ती बोलला की आढळराव किंवा यांच्या गाड्या वगैरे फोडल, पण त्या अगोदर मला एक दुरुस्ती याच्यात अशी करायची आहे, तर ते जास्त व्हायरल झालं. पण हा व्यक्ती अगोदर देवदत्त निकमच्या बी गाड्या फोडला असं बोललेलं आहे त्या व्हिडिओ क्लिपमध्ये.
हा बोललेलो आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस आले तिकडून पाय पाय आले तर तुम्हाला पण पुढे येऊन नाही दिलं, तुमच्यावरती पोरं धावली.
आणि
मला एवढंच सांगायचं का निकम साहेबांवरती पोरं धावली आणि राजेंद्र गावडे साहेब आहेत त्यांच्यावरती पण पोरं धावलेली आहेत.
ठीक आहे, जाऊ दे ते, जाऊ दे. हा
हा आमचा आक्रोश होता. मग निकम साहेब आमचा होता तर आम्ही त्याच्यावर कशाला धावलो असतो? धावलो ना लाकडं घेऊन त्याच्यावरती, पण आम्ही त्याला पण अडवलं होतं यायला तिथं. पण तो काय म्हणला, मला दोन काठ्या टाका तरी मी येईन, असं निकम साहेबांचं स्टेटमेंट आहे. आणि राजू गावडे साहेब आहेत त्यांच्यावर पण आम्ही धावलो, तो बिचारा मागं गेला. दुसऱ्या दिवशी आंदोलनात पण राजू गावडे साहेब होते तिथं, आंदोलनामध्ये होते. आम्ही काय कोणत्या पक्षाचे नाही, आमचा आक्रोश आहे, आम्हाला न्याय भेटावा म्हणून आम्ही तो रस्ता अडवून धरला, हे केलं ते केलं. का तर सरकारला कळवळ कळली पाहिजे आमची,
ठीक आहे, ठीक आहे, ते जनता बघती, जनतेला कळतं कोण राजकारण करतं काय करतं. परंतु विषय असा झालेला आहे का मला याच्यामध्ये एक सांगायचं आहे, याच्यामध्ये काय मी काय कुणाला एकाला दोषी धरला असं पण दिसत नाही. विषय असा झाला आहे का हे ज्या क्लिप्स आहेत, समजा आपल्या काही माध्यमाचे पत्रकार वगैरे जातात, क्लिप्स बनवतात, त्यामध्ये काही लोक, हा ठीक आहे ते सत्य त्याचा नाही विषय.
सत्यता दाखवा.
याच्यामध्ये असा विषय आहे का काय बोललं तर देवदत्त निकम यांचं जे इंस्टाग्रामवर त्यांचे काही लोक असतील किंवा फेसबुकवर असतील, तर मग हे काय करतात, हे क्लिप बनवतात ह्या आंदोलनाच्या आणि त्याच्यामध्ये हायलाईट कुणाला करतात, देवदत्त निकमना किंवा यांना. तर माझी देवदत्त निकमना विनंती आहे का साहेब, हे जनतेचं आंदोलन आहे, आता ठीक आहे तुम्ही त्याच्यामध्ये आहात, तुम्ही पहिल्यापासून तर शेवटपर्यंत तिथे ठाम राहिलात, होईल ते होईल, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे. आणि या यशस्वी होण्यामागं तुम्ही देखील महत्त्वाचा रोल निभावला. परंतु होतंय काय का आपले कार्यकर्ते काय करतायत, हे जे आपण जे भाषणं करता किंवा आपण जे थांबता त्याचे छोटे छोटे रील्स व्हिडिओ बनवतात, त्याला बनवायला काय हरकत नाही, परंतु त्याच्यामध्ये कुठंतरी यांना टार्गेट केलं जातं. कुणाला टार्गेट केलं जातं? वळसे पाटलांना. आणि वळसे पाटील लोकांचे, वळसे पाटलांचे जे काही कार्यकर्ते जे हे आहेत ते काय करतात, ते श्रेय घेतात. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी ह्या दोघांनी बी, वळसे पाटलांनी पण सांगितलं पाहिजे यांच्या कार्यकर्त्यांना की अशा विषयामध्ये राजकारण होता कामा नये, आणि देवदत्त निकम यांनी सुद्धा त्यांचे कान उपडले पाहिजे. आता हा जो युवक होता तर आता ते स्वाभाविक आहे का मॅनेज झालं काय, परंतु मी तिथं गेलो, पोलीस होते त्या याच्यामध्ये, ह्या आणि यांच्या भाऊजाई यांच्यावर खूप प्रेशर होता. मला यांचा आवाज हा ठीक आहे, मला यांचा आवाज आला आणि मला वाटलं काहीतरी चुकीचं घडतंय का, म्हणून मी तिथं गेलो.
तुला पण सांगत होते बोलू नको,
त्यावेळी अक्षरशः यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने, ठीक आहे मी सांगतो, तर दबाव आणण्यात आला आणि मला देखील तिथं व्हिडिओ काढण्यापासून थांबवण्यात आलं.
रडत होतो मी.
आणि हे काय मला बोलले नाही का काढा व्हिडिओ, कशाला विनाकारण वेगळा विषय व्हायला, कशाला वेगळा विषय व्हायला म्हणून मी तिथनं निघून आलो.
दबाव होता डिपार्टमेंट होतं.
त्यानंतर वेगळाच व्हिडिओ बाहेर आला, हे म्हणले का आमच्या खांद्यावर बंदूक ठेवली, काय ठेवली. आता हे यांनी जी आता पलटी मारलेली आहे, आता हे बोलायला आम्ही तुम्हाला सांगितलं, कोणी केलं आम्हाला बोलवलं कोणी?
अजिबात नाही. मी केलाय तुम्हाला, मी बोलवलं तुम्हाला.
ठीक आहे, तुम्हाला तुमच्यावर कोणाचा दबाव
अजिबात नाही, दबाव नाही. आता त्यांच्या राजकारण्यांचा, त्या वळसे पाटील साहेबांच्या कार्यकर्त्यांचा दबाव होता माझ्यावर.
नाही, नाही असं बोल, हे खरं बोलताय ना तुम्ही?
हा, खरं बोलतोय.
तर मग हे जे आहे आणि हे कुठंतरी हे थांबलं पाहिजे. आणि वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे का मी तिथं बघत होतो, तिथं आज वळसे पाटलांच्या सोबत होतो, ते कार्यकर्ते म्हणजे फक्त वळसे पाटलांना सिक्युरिटी म्हणून आले होते की काय असा प्रश्न, थांबा तुम्ही नका बोलू, मला पडत होता का.
हा.
आणि पोलीस बंदोबस्त असताना देखील या सिक्युरिटीची अशी काय गरज आहे? आणि असे आणि लोक सर्वसामान्य व्यक्तीशी चुकीचे वागतात, अशी ही जी तुमचे कार्यकर्ते आहे अशी भरपूर चर्चा त्या परिसरामध्ये आहे. त्यामुळे वळसे पाटील साहेबांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आपल्या कार्यकर्त्यांनी सर्वसामान्यांशी कसं वागावं, कसं बोलावं याचं काहीतरी त्यांनी धडे दिले पाहिजे. आणि देवदत्त निकम यांनी सुद्धा हे आपली जी आता ती मुलं आहेत त्यांचे कार्यकर्ते छोटे छोटे, पण हे देवदत्त निकमना त्यांना रोखायला पाहिजे. देवदत्त निकमला पण आनंद वाटत असं की काय, परंतु यामुळं काहीतरी होईल, कारण की दोघांची ताकद आता आंबेगाव तालुक्यामध्ये सेम सेम आहे. या आंदोलनामधून वेगळंच राजकीय होणार आणि मेन विषय जो आहे बिबट्याचा तो कुठं बाहेर राहील असं होता का म्हणे. हे जे काय आहे यांनी थेट सांगितले, माझ्या जीवाला काय झालं तर अगोदर म्हणले वळसे पाटील कार्यकर्ते, नंतर म्हणले का नुसते कार्यकर्ते, आता कोण कार्यकर्ते त्यांचं त्यांना माहिती, ते जबाबदार राहील. त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती आपण प्रामाणिकपणे घेतलेली आहे. आता हे नेत्यांनी ठरवायचे काय करायचे ते. पाहत राहा JUNNAR TIMES Alephata.